विकासकामं घेऊनच तुमच्या गावात येणार, आमदार शिवाजी पाटील हेरे पंचक्रोशीकडून सत्कार कार्यक्रम. शब्दाचा मी पक्का असून मला तुम्ही दिलेली आमदारकी मिरवायची नाही. शैक्षणिक, सैनिक शाळा व पर्यटनातून रोजगार निर्मितीवर भर देत शाश्वत विकासाच्या माध्यमातून चंदगड विधानसभा मतदारसंघाचा कायापालट करणार असल्याचे प्रतिपादन आमदार शिवाजी पाटील यांनी केले. हेरे पंचक्रोशीकडून आयोजित सत्कार कार्यक्रमात ते बोलत होते. भाजपा तालुका अध्यक्ष शांताराम पाटील अध्यक्षस्थानी होते. प्रास्ताविक विजय बल्लाळ यांनी केले. आमदार पाटील म्हणाले, यापुढे प्रत्येक गावात विकास निधी घेऊनच येणार असल्याने माझ्या सत्काराला हार तुरे आणण्यापेक्षा शैक्षणिक साहित्य आणा, त्याचा सर्वसामान्य जनतेला होईल असे आवर्जून त्यांनी सांगितले. तत्पूर्वी अंकुश गवस, विशाल बल्लाळ, पंकज तेलंग, संजय पाटील, राजू पाटील, तुकाराम धुरी, प्रशांत पोपकर व आप्पाजी गावडे यांनी 84 डझन कंपासपेटी, वह्या, पेन, पेन्सिल, शैक्षणिक साहित्य देऊन आमदार पाटील यांचा सत्कार केला. यावेळी ज्योती पाटील, दीपक पाटील, सचिन बल्लाळ, लक्ष्मण गावडे, जयश्री गावडे, शंकर मनवाडकर, MT Kamble आदी उपस्थित होते. तानाजी पोपकर यांनी आभार मानले.